विधानसभा निवडणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठेंकडून पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांचा सत्कार. शहर मध्य विधानसभेचे आमदार देवेंद्र कोठे यांनी शुक्रवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांची पोलीस आयुक्तालयात भेट घेतली. विधानसभा निवडणुकीदरम्यान पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस प्रशासनाने उत्तम कामगिरी करत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखल्याबद्दल आमदार कोठे यांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनीही आमदार देवेंद्र कोठे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.